मराठी कथा सासरचं आयुष्य. असं म्हणतात ना की माहेर आणि सासर सारखंच असतं, जसं की एकाच नाण्याच्या दोन बाजू. ठीक आहे, मानलं असं की दोन्ही सारखेच असतात. तिकडे आई वडील असतात तसे इकडे सासू सासरे असतात, भाऊ बहीण असते तसं दीर आणि जाव असते. पण म्हणणाऱ्यांसाठी कितीही सासर माहेर एक असलं ना तरी मुलींसाठी शेवटी सासर हे सासरच आहे आणि माहेर हे माहेरच असतं. ती सासरी तिच्या हक्काच्या एका माणसाच्या विश्वासावर तिकडंच सगळं काही सोडून येते, तिकडचं सगळं काही सोडून येते. ती रीतच आहे. ही काही जण ऐकवतात किंवा मुले नाहीत का, बायकोसाठी आई वडिलांना सोडून वेगळे राहतात असंही ऐकायला येतं. पण कुठेच कशाची आणि कोणाची कशाच प्रकाराची बरोबरी होऊ शकत नाही. ती सासरी आल्यावर हक्क फक्त नवऱ्यावरच गाजवू शकते, बाकीच्यांवर नाही. वाटेल तेवढी चेष्टा मस्करी ती फक्त त्याच्याबरोबरच करू शकते. बाकीच्यांशी जरी केली तरी त्याला मर्यादा असतात. पण नवऱ्यापाशी मनसोक्तपणे हसतात, बोलतात, खिदळतात आणि सगळं अनावर झालं तर रडताही येतं. सासरचं प्रत्येक नातं तिला जवळ करावं लागतं आणि आनंदाने करतेही. पण नवऱ्याला तिच्या माहेरच्या जवळच्या नात्याचा काहीच थांगपत्ता नसतो. इकडे प्रत्येक कार्यक्रमाला तिची उपस्थिती महत्त्वाची असते, पण माहेरच्या कार्यक्रमांना मात्र गैरहजेरी असली तरी चालते हो. का तर इकडे आल्यावर तिकडचा जास्त विचार नाही करायचा. तिकडे माणसं आहेत, इकडे आहेत, इकडेही आहेत, तिकडे माणसं आहेत, इकडेही आहेत, असं बरंच काही बरेच जण ऐकवतात. पण माणसा माणसामध्ये जो फरक असतो ना, तो सासर आणि माहेर हे वेगळं असतात हे दाखवतो. इकडे तिची काय इच्छा असते की तिचा नवरा तिच्या प्रत्येक दुःखात वाटेकरी व्हावा. असं नाही की ती दुःख पेलू शकत नाही, पण माहेराला असताना थोडी ठेच जरी लागली ना तरी तिला लगेच आईला सांगायची सवय असते. मग आता इकडे ठेचा लागल्यावर ती कोणाला सांगणार ना? मग ती इकडे ठेचा लागल्यावर कोणाला सांगणार ना? शेवटी नवराच ना. दररोज काहीतरी घडत असेल, तिला दररोज ते सांगावं वाटतं. नवऱ्याने तिचं रोज निशीच पान व्हावं, फक्त फक्त तिचे सगळे शब्द त्यावर उतरून घ्यावेत आणि वही मिटून ठेवावी. एवढंच जरी केलं ना तरी तिला खूप झालं. तुम्ही तिला समजावं किंवा समजावू नका, तिचं मन एकदा मोकळं झालं ना मग तिची चिडचिडही कमी होते आणि बिघडलेली परिस्थितीही निवळते. पण असं घडत नाही. नवरा दिवसभर दमून भागून येतो आणि रात्री ती त्याला सगळं काही सांगायला जाते. पण काही जण असे बोलतात की माझ्या डोक्यात माझ्या कामाची गणगण असते, त्यात तू तुझं नको ऐकवत जाऊ. मी घरचं पाहू की बाहेरचं, की मी घरीच येऊ नको. तुम्ही हे सगळं सहज बोलून जातात. तुम्ही हे सगळं सहज बोलून जाता आणि मग तिला सगळं काही स्वतःमुळे घडतंय असं वाटू लागतं. ती येण्याने तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम सुरू झालेत असं वाटतं तिला. तुमचं आधीचं आयुष्य माहीत नसतं. ती आताच्या आयुष्यात जागा करून पाहत असते. पण तुम्ही मात्र तुमच्या पहिल्याच आयुष्यात असाल तर तिचा प्रत्येक शब्द तुम्हाला वैताग वाटेल. अशावेळी तिने काय करायचं हो? तुम्हाला काही हवं असेल किंवा काही झालं असेल तर तुमची आई तिथे हजर असते. पण तिचं काय? तुम्ही सोडले तर तिचं इकडे हक्काचं कोणीच नसतं. तिने कोणाला बोलायचं? तिचा आलेला राग तुम्ही इतर कोणावर किंवा कशावरही काढू शकतात, पण तिला असं नाही हो करता येत, कारण ती रेघीला रेघ जोडत असते आणि तुम्ही समांतर चाललेला असतात. तुम्ही स्वतःमध्ये बदल करा, कामाचा लोड कमी करा किंवा अजून काही असं मी मुळीच तुम्हाला सांगणार नाही. माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की ती जर काही सांगत असेल तर ते फक्त ऐकून घ्या.
कोणाची तक्रार करत असेल तर निवारण करा. तिचं डोकं शांत असेल ना तर तुम्हालाही तिचा त्रास होणार नाही. आणि त्यानंतर तुम्ही जे सांगाल ना तेही तिला लगेच समजेल. शब्दाला शब्द वाढला ना की तेच शब्द कधी रस्ता बदलतात आपल्याला समजत नाही. आणि मग क्षुल्लक क्षुल्लक शब्दात वाद निर्माण होतो. आणि मग क्षुल्लक शब्दात वाद निर्माण होतो.